लोकल मधून प्रवास करत असताना त्यांनी बाजूच्या प्रवासाला हिंदी मध्ये म्हंटल मला जागा हवी आहे किंवा तुम्ही कुठे उतरणार आहे यावरनं हा वाद झाला आणि इतर इतर जे तरुण होते जे मराठी तरुण होते त्यांनी ते या मुलाला मारहाण केली मुला करणार तरुण सुद्धा मराठीच आहे त्याच्या पालकांचा असा आरोप आहे की त्याला जी मारहाण करण्यात आली त्यातून ते ते त्याला खूप अपमानास्पद वाटलं आणि त्यातून त्यांनी आत्महत्या केलेली आहे मुळात असं आहे ही जी परप्रांतीय लोकांची जी दादागिरी चाललेली आहे ती लोकलमध्ये असेल किंवा बाहेरच्या ठिकाणी असेल ही दादागिरी मोडून काढण्याचं काम हे मला असं वाटतं सर्व महाराष्ट्रातल्या मराठी जणांनी एकत्र येऊन केलं पाहिजे या परप्रांतीयांना पाठिंबा देणारे जे लोक आहेत त्यांनी ते लोक तोंडात मुख घेऊन का गप गप्प बसल्यात हा आमचा प्रश्न आहे हे लोक आता ह्याच्यावर का बोलत नाहीये इतर सगळ्या गोष्टींवर बोलणारे पक्ष भारतीय जनता पक्षासारखे हे लोक का गप्प आहेत मराठी मुलाला न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या कुटुंबाच्या पाठी उभी आहे आणि त्याला न्याय मिळवून देऊ आणि जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची याच्यामध्ये मागणी राहील मुद्द्यावर त्यांनी मारहाण केली की तू मराठी बोलला नाही म्हणजे मराठी बोलण्याच्या मुद्द्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची वेळ आली होती नेमकं कसं पाहता याकडे मला आहे ना एक लहानपणी पुस्तकात वाचलेली गोष्ट आठवते या सगळ्या गोष्टींवरनं एकदा अकबर बादशाह आणि बिरबल हे समोरासमोर बसलेले अकबर अत्तर लावत होता तर अकबराच्या अत्तराच्या बाटलीतनं एक बुंद गालीच्यावर पडली ती अकबराने असं बोट घेऊन उचलली तर बिरबल हसायला लागला की एवढा मोठा बादशा एवढा मोठा जहापणा आणि एक बुंद अत्तर खाली पडली तर ती त्यांनी बोटाने उचलून घेतली म्हणून बिरबल हसायला लागला अकबराला हट झालं अकबराने दुसऱ्या दिवशी एक हौद भरून अख्तर त्याच्यामध्ये टाकला आणि सगळ्या लोकांना राज्यातल्या लो बोलवलं की तुम्ही ते आंघोळ करा आणि मग त्यांनी बिरबलला विचारलं की बिरबल कैसा राहा तेव्हा बिरबलानी त्याला उत्तर दिलं से गई सो से नाही आती आता राज्य सरकारने किती उद्घाटन केली किती मोठा कार्यक्रम केला कितीही त्यांनी प्रेम दाखवण्याचा प्रयत्न केला तरी जनतेला कळलेलं आहे की यांना शिवाजी महाराजांच्या बद्दल कुठलंही प्रेम नाही कुठलाही आदर नाही हे फक्त शिवाजी महाराजांचं नाव स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी वापरतायत त्यामुळे आजच्या उद्घाटन करणाऱ्यांना मी एवढंच सांगेन त्यांना समजेल अशा भाषेत सांगेन बिरवालाच्या वाक्यात सांगेन बुनसे गाई से नाही आता भाजप शिवसेनेतील अमित शहा सोबत मन की बात करतात काही मला जर वाटत हा तर मी काल पण सांगितलं दोन त्या पक्षांमधला विषय त्यांनी एकमेकांवर प्रेम करावं एकमेकांचा राग करावा एकमेकांचे वाभाडे काढावेत हे सगळं जनता बघते आणि जनता काय तो निर्णय घेईल लोकांबद्दल तो त्यांचा इंटरनल प्रश्न आहे राज्य सरकारनं एक जे आर काढलेला आहे की लोकप्रतिनिधी विशेषतः त्याच्यामध्ये फक्त खासदार आणि आमदार यांचा जो उल्लेख आहे की लोकप्रतिनिधींशी जे अधिकारी आहेत त्यांनी उभं राहून त्यांच्याशी व्यवस्थितपणे त्यांचा सन्मान करावा त्यांच्याशी फोनवर सुद्धा बोलताना त्यांच्याशी चांगलं बोलावं पण यामध्ये नगरसेवक असतील किंवा जे दुसरे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा मात्र उल्लेख नाही कारण ते या लोक जे नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य असतात त्यांचं जास्त लोकांशी आणि अधिकाऱ्यांशी मला असं वाटतं जबरदस्तीनी मान मिळवता येत नाही तो लोकांच्या मनात तयार व्हावा लागतो जर अशा परिस्थितीचा जी आर काढावा लागत असेल खासदार आणि आमदारांबद्दल तर त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात काय भावना आहेत हे दिसतं आता आम्ही काय आमदार नाही खासदार नाही पण आमच्याशी चांगले बोलतात अधिकारी संदीपजी राजगुरू नगर नगर परिषद परत एकदा चर्चेत आली सध्या नगर निवडणूक आहेत त्या नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये नगरसेवक पदासाठी लिलाव झाल्याची प्राथमिक माहिती आहे कन्फर्म होत नाही पुष्टी नाही मला असं वाटतं ज्या पद्धतीने निवडणुका होत ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्राला शर्मेनी मान खाली घाला आलं आहे एका नगर अध्यक्ष पदासाठी एका बाईला एका महिलेला पन्नास लोकांचं पोलीस संरक्षण घेऊन फॉर्म भरावा लागतो निवडणूक आयोग तिचा फॉर्म बाद करते आणि तिकडचा माणूस हे अभिमानाने सांगतो की माझ्या समोर कोणी उभे नाही मला असं वाटतं अशा पद्धतीची लोकशाही ही महाराष्ट्राला अपेक्षित नाही हे पहिले उत्तर प्रदेश बिहारमध्ये व्हायचं ते महाराष्ट्रात आहे महाराष्ट्राची सामाजिक स्थिती सामाजिक व्यवस्था सामाजिक स्वास्थ्य हे ढासळत आहे हे याचं लक्षण नगरपालिका निवडणुकीसाठी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी बारा लाख मतदार वाढलेले आहेत या बारा लाख मतदारांची सुद्धा तुम्ही आम्ही आमची तपासणी चालू आहे कालच याद्या आलेल्या आहेत आमच्याकडे प्रत्येक शाखेत त्याचं यादी वाचन आणि त्याच्यावर जी ऑब्जेक्शन घ्यायचे ते आमचे शाखाध्यक्षांपासून विभागाध्यक्षांपर्यंत जण त्या तयारीला लागलेले राज्य सरकारनी एक लाठी बहीण योजना आणली होती त्यामध्ये शासकीय काम म्हणजे नोकरी करणाऱ्या महिला सुद्धा असल्याचं निष्पन्न झालेलं आता काय झालंय मुळात पैसे वाटा आणि मत मागा तर आम्ही पण विचार करतो की कुठल्या तरी बँकेला अप्लिकेशन द्यायचं आणि दहा हजार ग्रॅम सोनं वाटायचं सर तुम्ही सर्व विरोधी पक्षांनी एकत्रित येऊन मोर्चा काढला तो म्हणजे आणि त्यानंतर आता शरद पवार स्वतः बोलतात की ज्या आगामी निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये मनसेला एकत्र घेऊन महाविकास आघाडी म्हणून आपण ही निवडणूक आहे अशी चर्चा आहे काय मनसे म्हणून तुम्ही जाऊन आणि बसून त्या निवडणुका हे वर्षा रायकवाड यांच्याशी काल त्यांच्या संपर्क झाल्याची माहिती मिळते आणि काँग्रेसनी पण आमच्या सोबत यावं असं ते म्हणत आहे परंतु वर्षा गायकवाड म्हणतात एक मिनिट मी पहिली एक गोष्ट क्लिअर करतो महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाडीचा भाग नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा स्वतंत्र पक्ष आहे आमच्या पक्षाचा निर्णय हे राजसाहेब घेत असतात त्यामुळे वर्षा गायकवाड काय बोलतात उद्धव साहेब ठाकरे काय बोलतात उद्धव साहेब ठाकरे वर्षा गायकवाडांची काय बोलतात वर्षा गायकवाड जाऊन पवारसाहेबांची काय बोलतात पवारसाहेब जाऊन मनसेबद्दल काय बोलतात याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही आमचा निर्णय राजसाहेब ठाकरे करतील आणि योग्य वेळी करतील मध्यस्थीची भूमिका मनसेला सोबत घेण्यासंदर्भात पवार साहेब आणि उद्धव ठाकरे हे करत असताना पाहायला मिळत आहे सगळ्याच राजकीय पक्षांचा आपापल्या वॉर्डांची तपासणी सुरू झालेली आहे कुठे कोण किती ताकदीचा ता। आहे याचं तपासणी सुरू झालेली आहे जी माहिती मिळते सूत्रांकडनं त्यानुसार मनसे आणि युबीटी यांच्या सुद्धा जागा वाटपांच्या चर्चांना प्राथमिक दृष्ट्या सुरुवात झालेली आहे साधारणतः चर्चा कुठपर्यंत आली आहे मला असं वाटतं तुम्हाला जी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे त्या माहिती पण द्या एक शेवटचा प्रश्न आहे पुणे जमीन घोटाळ्या प्रकरणी आरोपी जी आहे शीतल तेजवानी त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं आणि चौकशी नंतर त्यांना व्ही आय पी चौकशी दरम्यानच व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात आलेली आहे अगदी एखाद्या काल अंजली नवाल यांची सुद्धा चौकशी होती पण त्या त्यांच्या गाडीने आल्या होत्या जेव्हा की शीतल तेजवानी यांना पोलिसांच्या गाडीतून आल्या आणि पोलिसांनी त्यांना त्यांच्याच गाडीतून सोडलं सुद्धा तर शीतल तेजवानी यांना ई व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते अशा आणि एफआयआर मध्ये पार्थ पवारांचं नाव सुद्धा असं वाटतं सध्या तेजवानी ललवानी वासवानी सगळ्यांचे दिवस चांगले आहेत आणि ज्या जिथे पार्क पवार आहेत अजित पवार त्यांचे वडील आहेत हाखी सत्ता त्यांच्या पाठी आहे तर तेजवानींना म्हणजे मला काय आश्चर्य नाही वाटलं व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाली ते प्रकरण दडपणार निघालं प्रकरण निघालं हे काय आधी माहीत नव्हतं काय तिथल्या लोकांना की असं असं चालू आहे पार्थ पवारांचं प्रकरण निघालं मुरलीधर मोहळांची चर्चा बंद झाली पुण्यातली मीडियाने पण दाखवणं बंद केलं हे सगळे गेम यांच्या आपापसात चालू आहेत यांच्या आपापसात कुरघड्या चालू आहेत आता उद्या पार्थ पवारांचं पण प्रकरण बंद करण्यासाठी अजून एक चौथं प्रकरण निघू शकतं पण या संपूर्ण प्रकरणात रजिस्ट्रेशनसाठी जी शकत मला वाटतं आपण ज्या पद्धतीने हे प्रकरण निघाले की त्या प्रकरणाच्या पाठी द्याव ते प्रकरण निघाले की त्या प्रकरणाच्या पाठी द्याव कुठेतरी कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे आणि ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत यामध्ये एक महत्वाचा मुद्दा हाच आहे की रजिस्ट्रेशनसाठी वापरण्यात आलेली कागदपत्र ही पूर्णतः चुकीची आहेत असं स्पष्टपणे त्या समितीचं मत आहे जी समिती खरगे समिती नेमण्यात आली आहे दुसरा यातला महत्वाचा मुद्दा हा आहे की महार ज्यांची महार नावं महारत्नाची नावं जी कशी चढली हे देखील अजून शासनाला माहिती नाही आणि दुसरं की शासनाचं या कुठलं नुकसान झालं नाही ना जमीन व्यवहार झाला नाही मात्र बावनकुळे म्हणाले होते की एक्केचाळीस कोटीचा आम्ही त्यावरती दंड आकारू मग तो नेमका कुठल्या आधारावरती आकारला जात आहे किंवा हे नेमकं काय चालू आहे यावर आपली काय आहे मला वाटतं बावनकुळे साहेबांना तुम्ही भेटता हे महसूल मंत्री आहेत मला प्रश्न विचारल्यापेक्षा हा प्रश्न महसूल मंत्र्यांना विचारला पाहिजे पर आता परवा ही झाली काय मंत्रिमंडळाची कॅबिनेट झाली तुम्ही सगळेजण त्याच्यावर होतात की शिंदेनी बहिष्कार घातला हे जे महत्वाचे प्रश्न आहेत जनतेचे याचे प्रश्न विचारले पाहिजेत तुम्ही तुम्ही चुकीच्या माणसांना चुकीचे प्रश्न विचारलाय तुम्ही तुम्ही हे प्रश्न सत्ताधारी पक्षांना विचारले पाहिजे की अहो पार्थ पवारांचं काय करताय ते असे असे आहे घोटाळा आहे बावनकुळे साहेब रोज बाईट देताना बघता तुम्ही हा प्रश्न सोडून बाकीच्या प्रश्न विचारता त्यांना हे पण प्रश्न विचारत जा त्यांना त्याची उत्तर देत <laughs> <laughs> नाही आमची भूमिका तर स्पष्ट आहे याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे आणि याच्यामध्ये सरकारने चौकशी केली पाहिजे दोषींना सजा दिली पाहिजे याच्या व्यतिरिक्त कोणाचीच भूमिका असू शकत नाही पण ज्यांनी सजा दिली पाहिजे ज्यांनी न्याय केला पाहिजे ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेताना म्हटलं मी कोणाला ममत्व भाव देणार नाही कोणाविषयी दुश्मनी बाळगणार नाही त्या लोकांना उत्तर दिली पाहिजे ना त्या शपथची एकदा आठवण करून द्या त्यांना विधेयकांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे असं सत्ताधारी आता मगाशीच म्हटलं की निवडणुका काय आता ही लोकशाहीला महाराष्ट्राच्या स्पेशली या लोकशाहीला कळिमा फासणारी गोष्ट आहे जी सत्ताधारी पक्ष करते दादागिरी करून पैशाची आमिष दाखवून हे काय चाललंय आज काय करतात दोन भाऊ एकमेकांना लढवत आहेत तिथे कणकवली यांची आपापसात आप एवढी भांडणं चालली आहेत त्यांना काही पडलेली नाही आता गेले पंधरा दिवस काय चाललंय शिंदे नाराज आहेत ते दिल्लीला गेले आहेत ह्याच्यात लोकांचे प्रश्न कुठे आले काल आम्ही महानगरपालिकेतला एक मोठा भ्रष्टाचार उघड केला कुठे चर्चा होते <coughs> आज माध्यम तरी काय कशात इंटरेस्टेड आहे ह्यांची भांडणामध्ये इंटरेस्टेड आहेत लोकांच्या प्रश्नामध्ये कोण इंटरेस्टेड आहे कोणीच नाहीये आम्ही सतत लोकांचे प्रश्न मांडत राहू आमचा संघर्ष आम्ही करत राहू एक लोकांचा प्रश्न आहे विधेयकांच्या मंजुरीसाठी विधेयकांच्या मंजुरीसाठी राष्ट्रपती आणि राज्यपालांवर वेळेचं बंधन घालता येऊ शकतं का अशी एक याचिका दाखल झाली होती सर्वोच्च न्यायालयात त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सरन्यायाधीश भूषण कवारी आहे की राज्यपालांवर किंवा राष्ट्रपतींवर अशा प्रकारचं वेळेचं बंधन घातलं जाऊ शकत नाही मला असं वाटतं आता माझ्यापेक्षा कॉन्स्टिट्यूशन त्यांना जास्ती कळते ते सरन्यायाधीश आहेत तर त्यांनी दिलेला निर्णय योग्य असेल पण जर सगळ्यांना वाटत असेल की अशा प्रकारचं बंधन असावं राज्यपालांवर किंवा राष्ट्रपतींवर की त्यांनी वेळेत निर्णय घेतला पाहिजे जे लोकहितासाठी आहेत तर तशा पद्धतीचं संशोधन हे घटनेमध्ये करायला पाहिजे आणि ते काम संसदेचं आहे संसदेने त्या प्रकारे त्याच्यामध्ये जर शेवट कसं आहे कुठलाही न्यायाधीश संसदे मध्ये काय करावं हे सांगू शकत नाही पण घटनेत काय लिहिलंय त्याचं फोड करू शकतो त्याचं विश्लेषण करू शकतो आणि त्याप्रमाणे निर्णय देणं हे न्यायाधीशांचं दे काम आहे पण संसदेमध्ये कुठल्या घटनेत दुरुस्ती झाली पाहिजे हे संसदेचं काम आहे आता संसद सध्या ज्या पद्धतीने झोपलेली आहे मला असं वाटत नाही की काय होईल असं त्याच्यामध्ये सचिन वाजेने एक याचिका दाखल केलेली आहे की माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरती जो मनी लॉन्ड्रिंग प्रकरण आहे त्याच्या विरोधातली त्यांच्या संदर्भातली जी कारवाई आहे ती रद्द करावी कारण त्यामध्ये कुठलंही एकूणच स्पष्ट भूमिका ही दिसत नाहीये त्यामुळे ती याचिकेकडे आपण कसं पाहता एकूणच या मागणीकडे ज्याच्यावर याचिका वाचली नाही मला माहित